दत्तक घेतल्यानंतर किती काय विकास केला?
काहीच नाही विकास, काहीच नाही. विकास खुंटला आहे, त्याच्यामुळे जनतेचा रोष होता, त्यामुळे हा विषय झाला आणि त्यांना हाकलून लावण्याचा प्रयत्न जनतेचा रोष होता.
मोदीचे जे योजना आहे हर घर नळ, घर घर नळ, हे आमच्या गावामध्ये हर घर नळ दिला, पण त्या नळाला एक सुद्धा पाणी येत नाही.
दत्तक घेतलं ना मग दत्तक बोलणे म्हणजे सोपे आहे का?
फक्त नावापुरतं दत्तक, काम एकही नाही.
नाव पुढं दत्त, नाव मोठे दर्शन खोटे असं झालं ना.
नाव मोठे
दर्शन खोटे.
त्या दत्तक गावामध्ये कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची योजना किंवा कोणत्या दत्तक घेतलेल्या गावाला भेट, साधी भेटसुद्धा दिली गेली नाही. आणि केवळ भाऊ प्लस काँग्रेस इथेच दोघांची टक्कर होणार आहे. ह्यामध्ये बी जे पीचा काही रोल राहणार नाही असं.
विकास काहीच नाही झाला.
दत्तक गावाचा विकास झाला नाही.
नाही.